हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर जेवण नाही झालं अजून, स्वयंपाकच नाही. दळण गिरणीत, गिरणीत दळण टाकलंय भावा बहिणीनं. तुमच्या दाजींनी आताच दळायला गेलतं, आणलं असेल बहुतेक दळून, आणलंय वाटतं त्यांनी दळून. स्वयंपाक नाही केला अजून. सकाळी काय झालं, पीठच संपलं ना भाकरीचं, त्याच्यामुळं. आई बसली अंगा घेऊन, गाराटली गाराटली ती. तर म्हणलं चला, काल तुमच्या पूनमताईने बका बका पाच सहा काल परवा दिवशी व्हिडिओ टाकलं आणि आज काय रिलॅक्स मध्येच आहे. असंच होतं अव, एक एक दिवस डोक्याला टेन्शन वाढलं की असंच होतंय. काय सांगावं तुम्हाला, हाय ती बरं आहे. तर असू द्या. आता कशी आहे तब्येत?
बरे.
तब्येत बरी आहे. गोळ्या औषधं खाल्ली होती सकाळी पण तिने. काय सुधारणा?
झाले सुधारणा चार.
चाराने झाली, चाराने सुधारणा झाली म्हणते, बघितलं. म्हणजे मला आठाने रुपया दिसतो आणि ती म्हणते चाराने सुधारणा झाली.
नाही अगं पुन्हा माझी चक्कर आहे ना
चक्कर मग ती तुला ती पहिल्यापासूनच चक्कर येते या, काय आता येते होय?
कणा कणा.
तसं तर चक्कर आम्हाला बी येते भावा बहिणींना. आमचं तर तरण ताट जीवन आहे तरी आम्हाला येते चक्कर.
कणा कणा चालू.
तर आता चालला होता का पुरींचा अभ्यास ही. आणि शिवण्याने तिच्या मामाचा लय भारी मेकअप केला. मी व्हिडिओ बी तुम्हाला टाकलाय बनवून, कस काय मेकअप.
पण मामाने सोडूनच टाकलं.
हा.
मामाने.
मी बी घातलेल्या दोन्ही येण्या.
हिने बी घातले होते होय दोन्ही.
हा.
आवी मामाला नटिवलं होतं. तर आज आमुष्या, आमुष्या होती ना आज, म्हणजे आजपासनं लागायची वाटतं. मला आलत्या बहिणीच्या कमेंट काय की 5 वाजल्यापासून आमुष्या चालू व्हायची.
ह्याच्यात नका.
तर भाऊ बहिणींनो, सकाळी मस्तपैकी असा वांग्याचाच बेत केला होता.
ह्याच्यात तुम्हाला नाही.
मी काय जेवणाचा व्हिडिओच नाही टाकला बरं का तुम्हाला. काय झालं, गडबडी गडबडीत मग जरा तुमच्या दाजींची पाहुणी पण आली होती, म्हणजे ही पण आलती. मी काय म्हणतात, तुमच्या दाजींना भेटायचं आलतं कोणतरी आणि मग जरा गडबडीतच होतं, त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ नाही टाकला. आणि जरा आज म्हणलं उलसक जरा थंड वाजूनच आल्यावाने मला बी झालतं, म्हणलं उलसक आरामच करावा. मग आराम केला मी जरा पिया बरं पुरीन बरोबर. आणि ते वातावरण काय झालंय, बिघडलेलं आहे ना वातावरण बाहेरचं पावसाचं, त्याच्यामुळं काय होतं की जरा ही होतं काय, थंड वाजून आल्यावानी होतं, हाडकाला ताप आल्यावानी होतं. या वरून माणूस ठणठणीत दिसतंय आणि हाडकाला ताप आल्यावानी वाटतंय. चाललाय सगळ्यांचा अभ्यास.
ही काय गेम खेळते काय? तुला अभ्यास नाही काय? होय ग?
आ?
तुला नाही का अभ्यास?
आहे ना.
हा, दाजी आला बरं फिरून आताच. दाजीच काय आहे? आता शाळेतच जायचं म्हणतोय तर ते आयडेंटिटीच घालायला लागला दाजी. दाजीचं कुठं माणसात काढायसारखं आहे का?
अरे मला बी होत आयडेंटिटी.
हा, म्हणून आता बघताय का कसं दिसतंय म्हातारपणात?
मग शिवदाजी कंपनी होता, कंपनी 3 वर्ष.
आता बाया काय बाया तीन वेळा त्या कंपनीच सांगतय दाजी.
पण नवीन आता काय हे करणं नवीन आहे काय?
त्या कंपनीचा तर कवा एक रुपया बी भावा बहिणींना आणून दिला नाही बरं का मला. आणि त्या कंपनीच उल्लंघन सांगतय बाया दाजी 100 वेळा मला.
अरे दोन गावून आणलं तुला नव हे धर जरा विसरली का काय?
हा बराबर, कंपनीत कामाला होता तवा
मग आणि खुशाल म्हणते बाबा वहिनीला ह्यानी काय घेतलं, ह्यानी काय घेतलं, ह्यानी काय घेतलं.
दोन गाऊन आणलं होतं बराबर. भाऊ बहिणीनं माझ्या ध्यानातूनच गेलत. दाजी कंपनीत होता तेव्हा दोन गाऊन आणलं होतं मला. ती दाजीच्या ध्यानात राहिलं. दाजीने कंपनीत काम करून मला दोन गावन आणलं होतं बराबर. ध्यानातच नव्हतं व माझ्या. काय बाई नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागे लवलं ध्यान.
नवीन लग्न झालं तेव्हा मी गाऊन घेतलं होतं, मग त्यावेळेस किती जीव होता माझा, आता किती जीव असेल.
हा
पण ह्या बायकोने फार आपल्या जीवाचा फार सत्यानाश करून टाकलाय.
हा हा बराबर बराबर बरोबर आहे भाऊ बहिणीनं गावन आणलं तर.
म्हणूनच कसली गोष्ट आपल्याला घेऊशी वाटत नाही आणि घ्यायची बी नाही मला.
हा बरोबर आहे भाऊ बहिणीनं, बरोबर आहे. लोनवाल्याला फोन करू काय मग?
हा
लोनवाल्याला फोन करू? पावर वाढलाय जरा, वाढलाय जरा.
कशाला फोन करते? एक तर दाजी सुधारायचं बघत आणि तू त्याच्यात काय कर
नाही पावर वाढलाय. त्यांनी तर मलाच विचारलं द्यावं का काय करावं म्हणलं. <laughs> पावर वाढलाय दिसतोय जरा. करू काय फोन? बघा म्हणे तुम्ही तुम्ही ते तुमचा सदस्य, मला नका मध्ये घेऊ. करू का फोन?
बघ तुझ्या मनात तुला फोन करायचा असला नसलं तर आपली प्रगती बघायची तर मग कर फोन. होय बाबा ना, काय म्हणायचे तुम्हाला? दाजीने कसा तरी आपला वाकडा तिकडा करून पाऊल टाकलेला आहे. ते बी जर सरळ नाही जर बायकोला बघवत तर मग काय वाकडा काय असू द्या, मग काय
हा
हा
हो हो ये.
जर्किंगला काय झालंय सरळ येणं?
पियाचा चाललाय अभ्यास. काय लिहिते? हा
Google.
भूगोलचा स्वाध्याय, भूगोलचा स्वाध्याय चाललाय.
हे विचार करते का बायकोच्या त्यातले नवऱ्याच्या याला जर्किंगला चैन नाही बिघडली, पिन लावायची बायको.
नवऱ्याला दरवेळेस नवं घ्यायला कोण नाही बाया, कोणची रिकामी टचकावणी, कोणची रिकामी नाही. दरच वेळेस नवऱ्याला नवं घ्यायला झालं ही लय.
पप्पा, मला एक.
नवऱ्याच्या जर्किंगला चैन नाही. गेल्याच वर्षी नवऱ्याला घेतलं होतं, पण नवऱ्याला त्याची किंमतच नाही ना. फ्री मध्ये मिळाल्यावानी नवरा वापरतो.
अरे हे बिघडले रे शिवम,
मला एकच
हा,
त्याला तसलं नाही ना.
लागलं नवऱ्याच्या चैनीच सांगायला.
पॅन्ट फाटली दिसती काही,
बरं झालं हो, तिकडं नका सांगू मला.
दाढी वाढली दिसती काही.
हा, जा तिकडं, बिलेट न कापून टाका त्याला. उगाच डोकं खायचं काम करायचं. दाढी वाढली ना आमकी झाली का सगळ्याचीच हम्या घेतली का काय मी तुम्हाला? दाढीची तुमच्या, कपड्याची तुमच्या, खाण्यापिण्याची तुमच्या. उगं डोकं नका खाऊ माझं.
हा नाही घेतले म्हणजे नाव दिलंय,
उपकार केलं माझ्यावर तुम्ही नाव देऊन, हाय का नाही? कशाचं नाव दिलं?
त्या फाकड्याचं नाव दिलंय.
मग काढून टाकेन की मी. माझ्यापाशी त्या काय काढायला मला वेळ नाही लागायचा.
आता नाव काढ तर डिमांड नाही तुला, ध्यानात धर.
हा? हो हो, कोण म्हणतं डिमांड नाही? लय झालं ती, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
या फाकड्याशिवाय सत नगद आहे तुला, ध्यानात धर तू.
हा, हा. फाकड्या किती फुकतोय बाया, तीन जाग्यावर लावतोय ना आकाडतोय फाकड्या. पाऊस भावा बहिणींनो, पाऊस चालतोय, सारखा पाऊस आहे सारखा.
गार लागतंय म्हणलं कसं आहे, बायको पशी नको बसायला, आपलं इकडे बसू. काय म्हणायचं
हा, जा जा जा, तिकडे जाऊन बसा.
म्हणून आपलं जर्किंग घातलंय, गार फिर लागतंय.
विचारतो नाही.
ला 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 ला. बघ किती दाजी सुपर हिट हिरो दिसतोय का नाही आमचा तुमचा दाजी?
दिसन की, दिसन की, दिसन की, काय त्याला काय नाही.
हा का, हा का, हाय का? हिरो हिरो सलमान खान, अजय देवगण.
अशीच म्हणतात तर नाडी माग. होय, नाडी अशीच माग म्हणतात तू.
हा, अजय देवगण. खाली सांडू नको, नाही तर एखादं पाडशील रपकुनी. बाहेर आता हो का वातावरण हे झालंय या, फ्रेश झालंय बाया जरा. नाही तर काय आहे, निस्ता पाऊस निस्ता पाऊस बा बहिणीनं, निस्ता पाऊस.
का गप पडली? खरं बोलल्यावर काय राग येतोय का तुला?
ए ग बसावं तुम्ही, माझं डोकं काय खात जाऊ नका, नाही तर एका दिवस असा ताणून घरात कोंडू कोंडू चिपकवीन चपकवीन. खरं बोलल्यावर राग येतो का काय? खरं बोलता आणि काय तुमच्यापाशी खरं बोलायला? खरं बोलल्यावर राग या. म्या जर बोललं तर लय किराळ लागल मग, कळलं का?
गार लागतोय बाया आपला इथंच बस.
नाही तीच म्हणलं, म्या जर बोललं ना तर लय किराळ लागल. बघा मग काय करायचं ते.
काय भावानं बन 49 कितीतरी हजाराची टीव्ही घेतली बाबू.
नाही तिथं. नुसतं काय मला शोला आणले काय टीव्ही म्हणून न कळा ना काय
नाही नाही, तुम्हाला खाऊन पिऊन नुसता टीव्ही बघाय आणलाय.
हा.
चालूच करायचा नाही बाबा टीव्ही. मग तर लय सोकाव चाल, सुकली मेंढीन तीच रानधुंडी.
काय नाही हो का, रोज मी इथं येतोय, नुसतं आपला टीव्ही असा बघत बसतोय.
आणि मग तसंच बघत बसायचं.
आणि जवळ गेलो ना की माझा मीच दिसतोय काळा भांगार त्यात.
आ मग तसंच करायचं. तुमचं तुम्ही दिसला म्हणजे बास. होय, पोरगीचा अभ्यास, पोरीला 100 वेळा सांगितलंय की तुझी तू स्पेशल एका रूम मध्ये अभ्यास करत बसत जा. घेती तिकडं साऱ्या भोवताली अभ्यास पुस्तक रगा गोदाड्या घेऊन. कुणी तुझ्या त्या पप्पानी नव्हता बाय अभ्यास केला.
गोष्ट.
उश्या हे काय अशा 550 उश्या.
म्हणजे मी घेऊन बसले होय ती.
आता तुझ्या शेजारीच असते ते रगा उश्या.
माझ्या शेजारी आहेत म्हणजे मीच घेऊन बसले होय.
बरं आहे बाय, नवल्याचं कौलं आणि काशाचं काकान तीन जागी लवलं.
आला बा ते डायलॉग, तीनदाच ते डायलॉग आहे बाबा. काय झालं की ते तीन तेच डायलॉग.
आता तुमच्या आईचाच फेमस डायलॉग आहे. उलट तुमच्या आईचा डायलॉग मी फेमस केला, फेमस. नाही तर कोण विचारतं त्या डायलॉगाला, उग फेमस केला. नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
का
नवला परी इली गायन खांद्या वासरू बाजारला जाई.
खांदेव.
हा, ती शेजारणीचा डायलॉग आहे.
खांदेव नाही ना.
म्हणजे नवाल कुठल्या गोष्टीचं नावा झालं तर त्याला म्हणायचं नवला परी इली गाय आणि खांद्या वासरू बाजारला जाय. मग कसं वाटतंय दहावीचं वर्ष?
हा.
हा, छान ना? खूप छान ना? सकाळी पहाटच उठून गेल्या होत्या बघा. इष्टीनं जायचं म्हणल्यावर लय जरा धावपळ होती भावा बहिणींनो. काय सांगायचंय, एवढी मेहनत जर शिक्षणासाठी जर नवऱ्याने घेतली असती तर आज खुर्ची बसून नोकरी केली असती.
आम्ही एखाद्या मोठ्या बंगल्यात असतो.
बांगल्याचं जाऊ दे ग, पण सुखा समाधानाने चार घास लेकरा बाळांना बायकोला भरावलं असतं. परत आईची जिंदगी तशी तर आईची जिंदगी आहेच आता तरी काय नाही असं नाही.
पप्पा किती साहेबाच्या तीन कपड्यात असते ना मम्मी?
हा,
साहेबाच्या कपड्यात पप्पा.
मग आता काय कमी आहे का साहेबाच्या कपड्यात पप्पा? टाय सूट बूट.
ही काय पॅन्ट फाटलेली, ह्याला चेन नाही. साहेबाचीच आहेत ना कपडे.
मग जावं करावं कना कना काम, शेल लागलंय आणावं तर 4-5 दिवस काय कोणी हातारल्या तर.
कोणाला गावा ना, पण प्रगती पाठीमागे दिलीच ना. मला नाही निदान तुला तुला दिली तरी त्याचा काय दाजीला गैरफायदाच नाही काही. हा, आता समजा तुला नसती दिली प्रगती, दाजीला दिली असती प्रगती, मग काय केलं असतं? मग माझ्या अंडर राहिली असती का तू?
तुमच्यासारख्या येड्या माणसांच्या नादाला लागणं ही महामूर्खाची काम आहे, तर त्याच्यामुळे मी लागायचं सोडून दिलं. या जेवढं आपल्याच्यानं होता होईल एवढं करायचं आणि नादाला कोणाच्या लागायचं नाही असं मी ठरवलंय. ते आपल्या डोक्याचं भजन असतं ना, समजलं का?
बरोबर आहे. आमच्या डोक्याचं काय बाजार नाही.
हा.